सिल्लोड येथे बौद्ध पौर्णिमानिमित्त विविध कार्यक्रमांनी साजरी. आज दिनांक बारा मे संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड येथे बौद्ध पौर्णिमा विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. बौद्ध पौर्णिमानिमित्त सकाळी भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती. मिरवणुकीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरातील नागसेन बौद्ध विहारमध्ये महापरिनिर्वाण पाठाचे पठण करून विश्वाला शांती आणि समानतेची शिकवण देणारे तथागत भगवान बुद्ध यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. प्रारंभी पंचशील ध्वजारोहणाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार यांनी उपस्थितांना संवाद साधत बुद्ध पौर्णिमानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी आलेल्या उपासक व उपासिकांसाठी शहरातील गौतम बुद्ध नगर मंडळ, रमाबाई नगर मित्रमंडळाच्या वतीने फळ व खरीदान वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी नॅशनल सहकारी सूतगिरणीचे संचालक विठ्ठल सपकाळ, शंकरराव खांडवे, व्यापारी महासंघाचे दुर्गेश जयस्वाल यांच्यासह शेषराव आर के, उत्तम आर के, ॲडव्होकेट गंगाधर आर के, माजी उपनगराध्यक्ष संजय आर के आदींची यावेळेस उपस्थिती होती.